सो आताच आपण पायथागोरसचं प्रमेय पाहिलं, बरोबर ना? आता आपण पाहणार आहोत पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास. आणि पेपरला एक प्रमेय येतो, आपण पाहिलेलं आहे. आपण आपल्या पेपरचा फॉर्मॅट आहे तो पण पाहिलेला आहे की क्वेश्चन थ्री बीमध्ये आपल्याला एक प्रमेय विचारलं जात असतं. चलो स्टार्ट करूया फिर. पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास. सगळ्यात पहिल्यांदा आहे ना पोरांनो, तुम्हाला त्याचा जे विधान म्हणतो आपण त्याला, ते खूप समजणं महत्त्वाचं असतं बेटा. प्रश्न असेल, प्रश्न समजणं महत्त्वाचा असतो, बरोबर? तसं प्रमेय, कारण प्रश्न समजला तरच तुम्ही त्याला सोडवणार. आणि थेरमची म्हणजेच प्रमेयांची जर तुम्ही प्रॅक्टिस केलेली असेल किसना, तरच तुम्हाला इथे भाऊ समजेल की आपल्याला या प्रश्नामध्ये कोणतं प्रमेय वापरायचं आहे, बरोबर ना? म्हणून विधान काय, हे झालं तुमचं प्रमेयाचं विधान. काय म्हणणार तुम्ही? एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो. म्हणजे आता आपल्याला इथं दाखवायचा आहे काटकोन त्रिकोन. काय दाखवायचं आहे, बरोबर? म्हणून त्याने काय म्हटलेले पहा बरं एकदा, एखाद्या त्रिकोणातील म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? एखाद्या त्रिकोणातील, म्हणजे तो काटकोन त्रिकोण असेल का? नाही, पण आपल्याला काटकोन त्रिकोण दाखवायचा आहे. काटकोन त्रिकोण दाखवायचा आहे. आपण जी आकृती काढणार ती काटकोन त्रिकोणासारखीच काढणार, बरोबर? यस, हे बघ, आता समजा मी या पद्धतीने काढला, वाटतोय, याला नाव देतो ए, याला नाव देतो बी, याला नाव देतो सी. काटकोन दाखवणार का बरं मी इथं आता? नाही दाखवायचा नाही. का नाही दाखवायचा ऋषिकेश? कारण मला काटकोन त्रिकोण दाखवायचा आहे. कोण सांगेल बरं? मग आपण समजा त्रिकोण एबीसी घेतला, हा काटकोन त्रिकोण आहे असं तुम्ही केव्हा म्हणणार? जर त्याचा कोन बी काय झाला नव्वद अंश, तर तो त्रिकोण काय होणार? काटकोन त्रिकोण होणार आहे. ओके, मग काय म्हणायचं? पक्ष.
पक्ष कसं घेणार बरं? लक्षात आलं तुमच्या? काय म्हटलंय त्याने पक्षामध्ये? काय म्हटलं म्हणजे आपण म्हणू पक्षामध्ये काय, एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग. मग एखादा एखादा त्रिकोण कोणता आहे मग? हं यास मी इथं म्हणणार त्रिकोण ए बी सी मध्ये एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग, एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल किंवा असेलच. ओके, मग याच्यामध्ये जर आपण समजा काटकोन त्रिकोण दाखवायचा आहे तर बी जर काटकोन आपण दाखवणार आहोत, साध्य करणार आहोत, तर ए सी काय होणार? कर्ण. म्हणजे याचा अर्थ आपण काय म्हणणार, एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग ए सीचा वर्ग इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या कसा असेल? बेरजे इतका. ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. हे काय झालं रे? पक्ष झालं. काय झालं? बेजात ठेवजा. एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल. हे झालं पक्ष. आणि इथं तर आहे म्हणजे हे काय असेल आपलं? साध्य. तर तो त्रिकोण काय असतो रे? तर तो त्रिकोण काय असतो? काटकोन त्रिकोण असतो. मग मी इथं काय म्हणणार? साध्य. कोणता त्रिकोण आहे? त्रिकोण ए बी सी हा काय आहे मग? काटकोन त्रिकोण आहे. काय म्हणणार? त्रिकोण ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. हे झालं तुमचं आता साध्य. आता मला एक सांगा ना की फक्त तुम्हाला अशीच डायग्राम दिलेली, तू लक्ष देत जा ऋषी, हा अशीच आकृती दिलेली आहे. याच्यामध्ये काय वापरताना काटकोन दिला आहे ना, तुम्हाला शिरोलंब दिलेला आहे, म्हणजे आपण काही वापरू शकतोय का? काहीच नाही. म्हणजे याचा अर्थ रचना करावी लागेल, पण याच्यात रचना करूनही फायदा नाही होणार. म्हणजे याचा अर्थ आपल्याला याच्यासारखाच बाडा दुसरा त्रिकोण काढावा लागेल. कळलं? बघ मी काय म्हणतो मग आता, मग आपण असं म्हणूया त्रिकोण पी क्यू आर, काय म्हणायचं? त्रिकोण पी क्यू आर असा काढा की, काय म्हणायचं? बरोबर. लहान मोठा हम्म वाटतंय का?
कोणता तो ना, त्याला थोडा आपल्याला खालची बाजू वाढवावी लागेल, बरोबर. पाया थोडा लंबा करतो, बरं. वाढा म्हटलं तर मग काय बाबा करणंच पडेल ना. बघ रे, मग आपण काय करू, याला थोडासा वाढवून घेऊ की दोघं कसे दिसले पाहिजे सारखे. पा बरं आता बस का, ओके. आणि हा याच्याशी परत काय करून घ्या, जोडून घ्या. मग याला नाव देतो मी आता की मग मी इथं काय म्हणणार, त्रिकोण पी क्यू आर असा काढा की, त्रिकोण पी क्यू आर असा काढा की, कसा काढा मग, हा कोन जो पी क्यू आर असेल हा नव्वद अंश असेल. कोन पी क्यू आर काय असणार आहे, नव्वद अंश. आणि बाकीच्या ज्या दोन बाजू असतील, हा काय बाकीच्या ज्या दोन बाजू असतील कोणत्या, आता समजा ही जी क्यू आर आहे ही काय आहे, क्यू आर, ही तुम्हाला कोणाशी बी सीशी समान दाखवायची आहे, बरोबर. आणि ही जी पी क्यू असेल ही तुम्हाला कोणाशी, या ए बीशी समान दाखवायची आहे. म्हणजेच मी काय म्हणणार रचनामध्ये आता काय म्हणणार, त्रिकोण कोणता, यस, त्रिकोण पी क्यू आर असा काढा की, काय असा काढा की कोणकोणता, पी क्यू आर बरोबर नव्वद अंश आणि कोणती क्यू आर बरोबर कोणाशी पाहिजे, क्यू आर बरोबर बी सी. आणि दुसरी बाजू कोणती, इकडची पी क्यू बरोबर ए बी सी. ही काय झाली रे भाऊ आता रचना काय झाली, समजलं काही अडचण? त्रिकोण पी क्यू आर असा काढा की कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश, क्यू आर बरोबर बी सी आणि पी क्यू बरोबर A B. A B Pratik sir. आता काय करायचं, एक क्लू भेटला सर तुम्हाला. कोणता क्लू भेटला की जो दुसरा आपण नवीन त्रिकोण काढला तो काटकोन त्रिकोण आहे. किसना चेतन इंगळे, काय तो काटकोन त्रिकोण. मग त्याच्यामध्ये वापरणार आपण पायथागोरसचं प्रमेय. काय वापरायचं, बरोबर. मग आपण इथं काय घेऊ आता, सिद्धता. काय घ्यायची, सिद्धता. कोण इथं म्हणणार मग आता काय, त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोणता रे कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश, याला इथं दाखवून द्या रचना. काय म्हणणार? रचना. ओके, हा जर कोन काय झाला आता नव्वद अंश झाला तर डायरेक्ट काय म्हणायचं आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार. आजच पाहिलं ना आपण, काय होतं पायथागोरसचं प्रमेय बरं? कोण सांगेल कसं वापरतो आपण पायथागोरसचं प्रमेय? बरोबर, काय कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका. मग इथं मी काय म्हणणार, पी आरचा वर्ग बरोबर पी क्यूचा वर्ग अधिक क्यू आरचा काय म्हणणार वर्ग, आणि याला देऊन टाका समीकरण नंबर एक. काही अडचण? आता पण आपल्याला काय काय दिलेलं आहे पहा. परंतु हा काय म्हणणार, परंतु आता पी आर वर्ग हा त्याचा कर्ण आहे. काय आहे? कर्ण. पी आर वर्ग म्हणजे पी आर, बरोबर. तसा ए सी आपण एक समजण्यासाठी काय म्हणणार, काय कर्ण. इकडे जर काटकोन त्रिकोण दाखवला आपण न भक्ती, बरोबर. परंतु आपल्याला रचनेमध्ये काय पाहिलं आपण की क्यू आर हा कोणाशी समान आहे, बी सीशी. ओके, याला समीकरण नंबर देऊन टाका दोन. आणि जो पी क्यू आहे तो कोणाशी समान आहे रे, ए बी शी. याला आपण काय म्हणणार, समीकरण नंबर तीन. आणि दोघंचे दोघं आपण कुठं पाहिले, रचनामध्ये. आपण काय करू शकतो बरं सैवारे सर, मग आता आपण किमतीबद्दल करू शकतो ना बेटा. आता जसं की मला सांगा, इथं काय तुमच्याकडे पी क्यू वर्ग आहे, हा पी क्यू आहे. मग पी क्यूच्या ऐवजी मी कोणाला घेऊ शकतो, समान आहे. हा कोण आहे तुमच्याकडे, क्यू आर वर्ग. आणि या क्यू आर ऐवजी काय घेऊ शकतो, कारण मला साध्यच काय करायचं आहे की त्रिकोण ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. कारण मला तिथं सगळं काही जे आणायचं आपल्याला त्रिकोण ए बी सीशी संदर्भात आणायचं आहे. म्हणून मी काय करणार, याच्या ज्या बाजू त्या काय करून टाकू, बदल करून टाकू. तिथे ए बी आणि काय घेऊ, बी सी घेऊ. मग किती वर्ण रे हितेश, समीकरण एक दोन व तीन वरून पी आर जसाचा तसा राहणार. पी क्यू वर्ग ऐवजी काय घेणार, ए बी वर्ग, आणि क्यू आर वर्ग ऐवजी बी सी वर्ग. लक्ष देत जाय आणि व्यवस्थित पाहून पाहून बोलायचं, नाही तर पाहायचं कुकडं बोलायचं कुकडं, जामल्या मारायच्या.
आहे ना. चलो मग काय करणार आता? पी आर वर्ग जसाचा तसा, कारण हा काय होता? कर्ण. काय होता? कर्ण. मी कोणाला बदलवतोय आता? हा कोणाला बदलवतोय? पी क्यू ला बदलवतोय. पी क्यूच्या ऐवजी मी काय घेणार आहे? ए बी. आणि क्यू आरच्या ऐवजी म्हणजेच मी इथं म्हणणार आता काय येणार तो ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, याला देऊन टाका समीकरण नंबर चार. आणि आपण हे कुठून घेतले? समीकरण एक, समीकरण दोन व समीकरण तीन वरून. चलो समजलं? काही अडचण रे भाऊ कोणाले? जायचं पुढं? शाबास. या ना मग आता मी परत तुम्हाला एक समजण्यासाठी आपण एक आकृत्या काढून घेऊ छोट्या छोट्या, म्हणजे आपल्याला काय पडेल, त्यांची गरज पडेल. ओके, समजा मी हा एक काय काढलेला होता, हां त्रिकोण ए बी सी. आपण हा दुसरा काय काढला रे त्रिकोण पी क्यू आर, आठवतोय बघ ना. मग मी याला नाव दिलं होतं ए बी सी, याला नाव दिलं होतं पी क्यू आर. हा काय होता? काटकोन. हा क्यू आर कोणाशी समान? बी सीशी. हा ए बी कोणाशी समान? पी क्यूशी. असं आपलं स्ट्रक्चर होतं, बरोबर? लक्ष द्या हा भक्ती. आता आपण काय करणार? जर पी आर वर्ग बरोबर काय झाला? ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग झाला. याला मी काय देऊन टाकला आता? समीकरण नंबर तीन, चार. पण पक्ष विसरून चालणार आहे का? पक्षात काय दिलंय आपल्याला की या त्रिकोण ए बी सी मध्ये काय घेतलंय आपण? एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग काय होता? ए सी वर्ग. हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल, म्हणजेच काय होता? ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग. कुठं दिलंय? पक्षात. परंतु मी काय म्हणणार आता? बोला ना, ए सी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग, याला देऊन टाका समीकरण नंबर पाच आणि याला इथं म्हणून घ्या पक्ष. काय दिसतंय मग तुम्हाला त्या दोघं समीकरणांमध्ये बरं? डावी बाजू काय दिसते? वा रे वा बादशाह, डावी बाजू समान दिसते. एकानं म्हटलं सगळे म्हणतात डावी बाजू समान. या जय. <laughs> काय समान दिसते? उजवी बाजू काय दिसते? समान. आणि जर उजव्या बाजू समान असतील तर डाव्या बाजू बी काय असतील? समान. म्हणजेच मी काय म्हणणार मग आता समीकरण किती? समीकरण चार व समीकरण पाच वरून, समीकरण चार व समीकरण पाच वरून जर उजव्या बाजू समान झाल्या डाव्या बाजू बी काय होतील? समान. आणि मग मी इथं म्हणणार काय? पी आरचा वर्ग बरोबर ए सीचा वर्ग. ओके, मग मी आता यांची काय करतो, जर मला त्रिकोण ऐका ना, बेजात एक ठेवायचं आहे भाऊ, मला कोण एकरूप दाखवायचा आहे, कोण काय दाखवायचं आहे? एकरूप. पण मला त्याचं माप घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? माप. कळतंय ना? म्हणजे मग मला दोघं त्रिकोण जर एकरूप एकरूप पण दाखवावे लागतात ना, नुसते समरूप नाही. कारण आपण पाहिलं आता इथे मला समरूप जर दाखवायचे म्हटलं तर बाजू कशा घेतो आपण? प्रमाणात, बरोबर. आणि त्याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला? नाही, कोणती तरी कसोटी आपण वापरतो ना, तसं काही स्ट्रक्चर मिळतंय का आपल्याला? नाही. म्हणजे याचा अर्थ आपण दोघं त्रिकोण काय दाखवणार आहे? एकरूप. तर ते एकरूप त्रिकोणाचे संगत कोण काय दाखवू आपण? एकरूप दाखवू. कळतंय? पहा मग आता मग मी काय म्हणणार आता, दोन्ही बाजूंचे काय म्हणणार? दोन्ही बाजूंचे काय घेऊन, यस, दोन्ही बाजूंची असं पण म्हणू शकतात तुम्ही, दोन्ही बाजूंची काय घेऊन, यस, दोन्ही बाजूंची वर्गमुळे घेऊन घेऊ मग. चला, पी आर वर्गचं वर्गमूळ काय येणार? पी आर. ए सी वर्गचं ए सी, म्हणजेच हे काय होतील रे? एकरूप. म्हणजेच रेख पी आर एकरूप रेख ए सी, याला देऊन टाका समीकरण नंबर सहा. काही अडचण? आता हे दोघं त्रिकोण घ्यायचे. आता काय करायचे? दोघं त्रिकोण घ्यायचे. कोणते? त्रिकोण पी क्यू आर आणि त्रिकोण ए बी सी मध्ये. बघ आता ही, कारण मला एकरूप दाखवायचे तर या दोन बाजू मला ऑलरेडी एकरूप दिलं आहे रचनेमध्ये, बरोबर. मग मी ही पी आर कोणाशी एकरूप दाखवली? ए सी शी. म्हणजे दोघं त्रिकोण एकरूप झाले. एकरूपतेची बा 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 कसोटी. एकरूप त्रिकोणांचे संगत कोण काय असतात? एकरूप. कोण पी क्यू आर एकरूप कोणाशी असेल? ए बी सी शी. परंतु कोण पी क्यू आरचं माप किती आपल्याकडे? नव्वद. कुठं पाहिलं? रचनेमध्ये. म्हणून कोण ए बी सीचं माप किती येणार? नव्वद. जर कोण ए बी सीचं माप नव्वद आला तर तो झाला काटकोन त्रिकोण. काय झाला?
असं आणि याचं आपलं काय होतं मग? साध्य. कळलं का? जाऊ मग पुढं. कोणते दोन त्रिकोण घेणार मग मी आता बोला? त्रिकोण पी क्यू आर आणि त्रिकोण पा मग कसं घ्यायचं आता इथं म्हणणार मी. हा, आता त्रिकोण कोणते रे? त्रिकोण पी क्यू आर आणि त्रिकोण ए बी सी मध्ये एक एक घटक घ्या मग. आता पहिल्यांदा बाजू कोणती घेणार? क्यू आर. रेख म्हटलं तरी चालेल. रेख क्यू आर कोणाशी एकरूप होती? रेख बी सी शी. दुसरी कोणती होती? रेख पी क्यू. पी क्यू न रे बब्या कोणाशी एकरूप होती? रेख ए बी सी. हे कुठं पाहिलं आपण? रचनामध्ये पाहिलं. कुठं पाहिलं? रचनामध्ये. तिसरं काय येणार तुमच्याकडे? रेख पी आर. रेख पी आर एकरूप रेख कोणता होता? कोणता होता? ए सी. किती वरून घेतला? सहा वरून. दोघं त्रिकोण काय झाले? एकरूप झाले, समरूप नाही. काय झाले? एकरूप. कोणकोणते दोन त्रिकोण? त्रिकोण पी क्यू आर एकरूप त्रिकोण कोणता? A B C. काय देणार? एकरूपतेची कोणती कसोटी? एकरूपतेची काय म्हणणार? बा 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 कसोटी. एकरूप त्रिकोणांचे संगत कोन काय असतात? काय असतात? म्हणून काय म्हणणार? कोन पी क्यू आर एकरूप कोन ए बी सी. कारण काय देणार? एकरूप त्रिकोणांचे एकरूप त्रिकोणांचे संगत कोन काय असतात? संगत कोन काय असतात? एकरूप असतात. काही अडचण आहे का? एकरूप त्रिकोणांचे संगत कोन काय असतात? एकरूप. म्हणजेच याचा अर्थ काय झाला रे? दोघं कोन झाले समान. कोन पी क्यू आर बरोबर कोन ए बी सी. परंतु काय म्हणणार? परंतु कोन पी क्यू आर बरोबर किती आहे? कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश. कुठं पाहिलं? रचना. कोन पी क्यू आर शी समान कोन कोणता आहे? म्हणून कोन ए बी सी बरोबर किती झाला? नव्वद अंश. आणि हा जर नव्वद अंश झाला तर त्रिकोण ए बी सी हा काय आहे? काटकोन त्रिकोण आहे. आणि हेच आपलं काय आहे? साध्य. आणि असा आपला हा पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास. असं समजलं? ओके.